लावू अक्षराची दीपता प्रत्येकाच्या दारी, लावू अक्षराची दीपता प्रत्येकाच्या दारी. अरे अरे मना जरा समजून घे, दुःख मानवाचे जरा उमजून घे. साक्षरता नाही भाकरीसाठी, साक्षरता नाही नोकरीसाठी. दुःख मानवाचे जरा समजून घे, चाले कसे जपून घे. साक्षरता नाही भाकरीसाठी, साक्षरता नाही नोकरीसाठी. हो, साक्षरतेचं वार फिरे प्रत्येकाच्या घरी, लावू अक्षराची दीपता प्रत्येकाच्या दारी.
सावित्रीने झिजविले तन, घडविले पती पत्नीने मुलीचे जीवन. घडविले पती पत्नीने मुलीचे जीवन. बुधवार पेठेत पुण्याला शिकाया, बुधवार पेठेत पुण्याला शिकाया, बांधिला ज्ञानाचा मजबूत पाया, बांधिला ज्ञानाचा मजबूत पाया. ज्योतिबाने सावित्रीने झिजविले तन, ज्योतिबाने सावित्रीने झिजविले तन, घडविले पती पत्नीने मुलीचे जीवन, घडविले पती पत्नीने मुलीचे जीवन. सावित्रीला नव्हते अक्षराचे ज्ञान, सावित्रीला नव्हते अक्षराचे ज्ञान, ज्योतिबान शिकविले पत्नीला छान, ज्योतिबाने शिकविले पत्नीला छान. ज्योतिबाने सावित्रीने झिजविले तन, ज्योतिबाने सावित्रीने झिजविले तन, घडविले पती पत्नीने मुलीचे जीवन, घडविले पती पत्नीने मुलीचे जीवन. बुधवार पेठेत पुण्याला शिकाया, बांधिला ज्ञानाचा मजबूत पाया. बुधवार पेठेत पुण्याला शिकाया, बांधिला ज्ञानाचा मजबूत पाया.
मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्याचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्याचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तडपडत्या उन्हात रखरखत्या रानात राहिलीस तू उभी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुला उपवास. काट्याच्या वळणामधून तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. नभाची चांदणी तू चंदनाची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य मागीन. आई देवापासी मी ग, आई तुलाच मी मागीन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या अवस्था कुणीतरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पलिता. भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. वेदना किती तरी झाल्या तो कुणाला सांगत नाही. गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हासतो वरवरुनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे घ पाया घराचा. त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलांना आणून बाप माझा गावभर फिरतो. फाटलेली बन्यान घालून, फाटकी चप्पल, केसाला नाही फणी. बाप माझा वेदनाचा धनी. आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा, शब्दरूपी लाटाचा त्या किनाऱ्यालाच मारा. लेकाच्या भविष्यासाठी बाप दिन रात धडपडतो, लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून लढतो. लेक त्याची लाडाची चांदणी, बाप माझा वेदनाचा धनी. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल, मुलाबाळांना कळेल काय होता बापाचा रोल. आई माझी रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा, या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. जपा त्यांना म्हातारपणी, बाप माझा वेदनाचा धनी. आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या या अवस्था कुणीतरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी.